नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण तर विषयाला सुरुवात करणारच आहोत, पण काय झालं मित्रांनो, आता दीड दिवसाचे बरेच गणपती जात आहेत आणि आमच्या ते ताईचा पण आज दीड दिवसाचा गणपती आहे. तर आता ते म्हणजे आठ साडेआठ वाजेपर्यंत घेऊन जातील बाप्पांना, परत विसर्जनासाठी तर घेऊनच जाणार आहेत मित्रांनो. तर मेन म्हणजे आता इकडं पाऊस भरपूर चालू झाला मित्रांनो, म्हणजे एवढे दिवस पाऊस नाही आला, बरोबर बाप्पाच्या विसर्जनाच्या टायमाला पण पाऊस पण यायला लागला. तर गायत्रीने पण काही पाच साडेपाच पाच वाजताच जेवण केलं ना गायत्री तू?
हा.
थोडं जोरात तर बोल, आवाज नाही येते.
हो.
<laughs> कारण की मला कमेंट्स करून सांगतात गायत्रीला काही इंटरेस्ट नाही म्हणे. मित्रांनो, आज गायत्रीचे ना इंस्टाग्रामवरती दीड लाख फॉलोअर्स आहेत मित्रांनो, तर तिला व्हिडिओ बनवण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे.
नाही ना यार.
तर तुम्ही इंस्टाग्रामला बघू शक शकतात मित्रांनो, भूषण पाटील नावाने चॅनल आहे माझा. तर तिथे किती दीड लाख म्हणजे एक लाख त्रेचाळीस हजार फॉलोअर्स आहेत मित्रांनो. ठीक आहे, तो जाऊ देतो, इंस्टाग्रामचा भाग वेगळा राहिला. तर काय बनवलं गायत्री जेवणाला?
खिचडी बनवली तुमच्यासाठी.
खिचडी. ते ती बोलते की मला भूक वगैरे नाही आहे म्हणे, तर त्यासाठी तुमच्यासाठीच बनवून देते. तर तिने
तुम्ही मध्ये खिचडी आणि लोणचं खाणार आहेत ना?
हा तेच खिचडी आणि लोणचं खाणार म्हटलं. आणि मित्रांनो, यांना जायचं होतं वि विसर्जनाला, म्हणजे अजून तर काय ताईं ते गेलेच नाही, पण बघू आता जर पाऊस वगैरे बंद झाला, कशी लहान पोरगी सोबत, त्यासाठी म्हटलं बघू म्हटलं जर पाऊस बंद झाला तर आपण तिघं जण जाऊ म्हटलं, नाहीतर पाऊस जर नसला तर मग कॅन्सल करायला लागेल. कसं आहे ते लहान पोरगी आहे, मग सर्दी वगैरे होणारच आहे मित्रांनो. नाहीतर गायत्री जाईल. तू जाशील गायत्री एकटे मग ताई बरोबर?
हा, मी जाईन.
तू जाशील? <laughs> ते बघ आनंदात आहे. मित्रांनो, आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आज लहान पोरांना सांगतात वेफर नका खाऊ, मॅगी नका खाऊ, चॉकलेट नका खाऊ, हा त्रास होतो, त्रास तो त्रास होतो. म्हणजे मुलांनाच नाही मित्रांनो, मोठ्या माणसांना पण हे नका खाऊ, ते नका खाऊ, बाहेरच्या वस्तू का नका खाऊ. आपण या सगळ्या गोष्टींवरती ना फक्त बोलत राहतो मित्रांनो एक दुसऱ्यांना. पण जे आता हे फाय जी नेटवर्क आलं आहे मित्रांनो, फोर जी नेटवर्क तर आलंच, आता फाय जी नेटवर्क आलं आहे, त्याच्याविषयी कोणीच काय बोलत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो किती त्रास होतोय तो भयंकर. जाऊ दे, ते प्राणी पक्ष्यांना तर त्या बिचाऱ्यांना तर त्रास होतो, जे ते तर मूक जनावर आहेत, ते तर काही बोलू शकत नाही. पण आपण तर माणसं आहेत ना, आपण माणसं म्हणजे आवाज उठवायलाच तयार नाही आहेत. मोठमोठे टावर बांधतायत आपले, आपल्या गावाकडचे पण काही लोक मस्त शेती शेतीमध्ये टावर उभारतायत, त्याचे ते पैसे वगैरे भेटतात, ते घेत आहेत, पण त्याच्याविषयी कोणीच आवाज उठत नाही मित्रांनो. सिरियसली सांगतोय, आज आपलं दहा ते पंधरा वर्ष आयुष्य कमी झालं आहे मित्रांनो. जे आधीचे लोक बघतात ना तुम्ही, आपले आजी आजोबाच बघा ना, ते कसे नव्वद पंच्याण्णव शंभरपर्यंत जगून गेलेत. कोणी कोणी तर मी आमच्या गावातली एक म्हातारी बघितली, ते आज तिचं एकशे पाच वय आहे तरी हिरते फिरते मित्रांनो. आणि आजकालची पोरं बघा तुम्ही, आज मोबाईलच्या नादामध्ये आज म्हणजे ते फाय जीच्या नेटवर्कच्या नादामध्ये आपल्या डोक्याला एवढं टेन्शन आलं आहे ना मित्रांनो, फक्त एवढं आहे ते आपल्याला समजून येत नाही. आता तुम्हाला माहिती आहे आता अटॅक वगैरेचं प्रमाण किती प्रमाणात वाढलं आहे. म्हणजे असं नाही म्हणत की ते फाय जी नेटवर्कमुळेच वाढलं आहे, पण मित्रांनो फाय जी नेटवर्क एवढं धोकादायक आहे ना, खूपच धोकादायक आहे. म्हणजे ते आज मुंबईमध्ये आपण तुम्हाला तर माहिती आहे, आज मुंबईमध्ये कुठ कुठल्या कुठल्या लोकांना फ्रेश वाटतं, फ्रेशपणा तर अजिबात वाटत नाही. ऑफिसमधनं जसं घरी येतं माणूस असं वाटतं ना कधी झोपून कधी नाही. त्यापेक्षा गावाकडे ना आठ तास शेतामध्ये काम केलेलं परवडतो, तो माणसाचा चेहरा तरी फ्रेश दिसेल. पण मुंबईतल्या लोकांचा चेहरा अजिबात फ्रेश दिसणार नाही मित्रांनो, कारण की एवढे थकलेलेच असतात. नाही मित्रांनो, असं फिजिकली अजिबात थकलेले नसतात. मेन म्हणजे थकलेले कुठले असतात, ऑफिसच्या टेन्शनमुळे आणि एकदम म्हणजे प्रेशरने. परत मुंबईचं वातावरण म्हणजे खूपच भयंकर आहे मित्रांनो. म्हणजे या मोठमोठ्या बिल्डिंगांचं काम होतं, ते सिमेंटचा धुवा, परत या गाड्यांचा धुवा, म्हणजे क्लायमेट ऑक्सिजन ओरिजिनल जो ऑक्सिजन पाहिजे ना आपल्याला तो अजिबात नाही मुंबईमध्ये. मला फक्त म्हणायचं आहे, आपण लहान लहान पोरांना सुद्धा म्हणतो की हे जेली खाऊ नको, ते बिस्किट खाऊ नको, मॅगी खाऊ नको, या गोष्टी खाऊ नको, या सगळ्यांविषयी आपण बोलतो. पण आज फाय जी नेटवर्क एवढं त्रासदायक आहे त्याच्याविषयी कुणीच बोलत नाही. आज कुणी ना कुणी आवाज उठायलाच पाहिजे ना मित्रांनो. आज एवढे मोठमोठ्या पदावरती लोक आहेत ते सुद्धा काय बोलायला तयार नाही, कारण की ते या गोष्टींना आपल्याला आत्ता नाही समजणार आहेत मित्रांनो. पुढे पुढे खूपच त्रास होणार आहे. आज रेशो हा आणते मम्मी भाजी करते आणते. मित्रांनो असं झालं आता बघा, माझी मुलगी मोबाईल बघते, ती काही असो पाच मिनटं ब बघू, दहा मिनटं बघू, शेवटी तो तिच्या मेंदूला त्रासच आहे ना मित्रांनो, बरोबर की नाही गायत्री? ती पाच मिनटं बघू नाही तर दहा मिनटं बघू, शेवटी आपल्या पोरीला पण त्रासच आहे ना. आता लहान पोरांना
पण ते आपल्या हातात असतं म्हणून ते बघते, नाही तर तिला थोडी ना सवय लागली असते मोबाईल.
हा तिला पण सवय लागली नसते, ते आपल्यापासूनच. आणि लहान पोरांना काय आईवडिलांचा शिकतात, आईवडिलांकडे मोबाईल राहील तर लहान पोरांकडे पण मोबाईल राहील. अरे आज म्हणजे त्या एवढे मोठमोठे टावर बांधतायत, पर आपल्या त्या लाईनी म्हणजे टावरच्या त्या लाईन जात आहेत, त्याच्यामध्ये पक्षी मरत आहेत, प्राणी मरत आहेत, त्याच्याविषयी म्हणजे कुणीच बोलायला तयार होत नाही मित्रांनो. हे बघा, या आपण तर म्हणजे प्रगतीच्या मार्गावर तर आहोत, प्रगती नक्की करा, पण प्रगतीमध्ये आपलं आयुष्य नका कमी करा ना मित्रांनो, आपलं आयुष्य.
मग आधीच्या जमान्यात पत्र पाठवायचे, आता मोबाईल आहे, आता मोबाईलवर भेटी गाठी सगळं होतं, चेहरा दिसतो, सगळं काय होतं, मग इझी पडतं, त्याच्यामुळे करतीलच ना.
हो हा नाही ठीक आहे गायत्री, आता नेटवर्क फोर जी पर्यंत वगैरे ठीक होतं गायत्री, फाय जी नेटवर्क म्हणजे त्या आपल्याला काही गोष्टी समजत नाही, दिसत नाही गायत्री, नाहीतर आपण मेंटली एवढे म्हणजे डिस्टर्ब असतो ना ते कुणाला समजत नाही.
मग.
आता प्रत्येक जण आजारी पडतंय, प्रत्येक जणांना म्हणजे मेंटली डिस्टर्ब होत आहे, सगळ्यांना त्रास होतोय, असं नाही की नाही होते, पण आज फाय जी नेटवर्कमुळे सगळ्यांना त्रास होतोय, याच्याविषयी कोणीच बोलायला तयार नाही आहे. तर मित्रांनो थोडाफार काही गोष्टींचा विचार करा. असं नाही म्हणत की मोबाईलचा वापर अजिबात करू नका, मोबाईलचा वापर नक्की करा, पण चांगल्या कामासाठी करा, योग्य कामासाठी करा आणि चांगल्या गोष्टी बघण्यासाठी करा मित्रांनो.
कारण की आज मोबाईलमुळे ना म्हणजे एवढे ॲक्सिडेंट वगैरे बऱ्याच गोष्टी होत आहेत मित्रांनो, म्हणून मोबाईलपासून थोडं लांब राहिलेलंच बरं. आता म्हणजे आता बघा, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही जेव्हा रिचार्ज करतात मोबाईलचं तेव्हा कॉलिंगचं कुठेच नसतं, त्याच्याबरोबर नेट तुम्हाला भेटतं म्हणजे भेटतं. पण नेटची काय गरज आहे मित्रांनो सांगा. आज ज्यांना नेट वापरता येत नाही त्यांना नेट कशाला पाहिजे? काही म्हणजे जे सिम कार्ड वगैरे विकतात, ज्यांचे आता एअरटेल झालं, आयडिया झालं, जिओ झालं, यांना पण समजायला पाहिजे ना मित्रांनो की कॉलिंगची पण सुविधा त्यांनी द्यायला पाहिजे ना. फक्त ज्यांना कॉलिंग करायचं आहे त्यांनी कॉलिंगचं रिचार्ज करा, पण तसं कुणीच करत नाही. त्यांना काय पैसे भेटत आहेत ना, डायरेक्ट दोनशे नव्याण्णव अडीचशेचं रिचार्ज आहे मित्रांनो. आधी कसं दहा वीस रुपयामध्ये रिचार्ज होऊन जायचं, ते चालायचं माहिती ना, काहीतरी ते कार्ड भेटायचं बघ दहा रुपयाचं, ते हां ते असं क्रॅश करायचं, नंबर असायचा त्याच्यावरती, हां नंबर लावायचा, ते तरी बरं होतं मित्रांनो.
कार्ड, छोटं कार्ड असायचं, ते असं फोडायचं, त्याच्यावर नंबर असायचा, तो नंबर टाकायचा स्टार हॅश, लगेच नंबर लावायचा असा.
पण आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये ना, या धावपळीच्या युगामध्ये ना कुणालाच टाईम नाही मित्रांनो. कुणाशी काय बोलायला आणि कुणाशी भांडायला अजिबात टाईम नाही मित्रांनो. डायरेक्ट म्हणजे आवाज उठायलाच कोण तयार नाही. आता त्याच्यावरती ते रोबोट वगैरे काय ते अक्षय कुमारचा, रजनीकांतचा पण पिक्चर आला होता. आणि ती सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, जे अक्षय कुमारने दाखवले ना, त्या मुक्या प्राण्यांना जो पक्ष्यांना जो त्रास होतोय ना, ते एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. आता पुढे पुढे पण बघा तुम्ही, फाय जी आलं, सिक्स जी आलं, म्हणजे तर ते जी बी तर वाढत जाणार आहे, पण आता तसं तसं माणसाचे पण आयुष्य कमी होत जाणार आहे मित्रांनो. हे तुम्हाला मी खरोखर सांगतो, कारण की आज मुंबईसारख्या सिटीमध्ये ना आज आम्ही राहतोय, असं नाही म्हणत की मुंबईमध्ये टावर वगैरे आहेत असं, तर आज सगळ्या भारतात, भारत देशातलं सांगतोय मित्रांनो मी. आज म्हणजे माणसांचं आयुष्य खूपच कमी होत चाललंय या सगळ्या गोष्टींमुळे, म्हणून काही गोष्टींची काळजी घ्या मित्रांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल क-, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चालेल, बाय बाय. फक्त या दोनच गोष्टी बोलते, हो नाही आणि चला बाय बाय.
मला गणपती विसर्जनाला जायचं.
गणपतीच्या विसर्जनाला जायचं आहे.
हा,
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
पाऊस नाही थांबणार.
नाही थांबला पाऊस, थांबेल ना मग आता पाऊस.